रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. कसे आहात आपण सर्वजण? मजेत असाल, भगवंताच्या भजनात तल्लीन असाल अशी अपेक्षा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या घरामध्ये वापरली जाणारी इलायची, या इलायीचं इतकं महत्त्व आपल्या जीवनामध्ये आहे, तर या इलायीचा वापर करून आपण आपल्या जीवनातील काही ज्या गोष्टी आहेत त्या कशा प्रकारे सुधारू शकतो याचा अगदी एक दोन उदाहरणं मी आपल्याला सांगणार आहे. इलायीचं आपल्या जीवनामध्ये किती महत्त्व आहे, किती मोठं स्थान आहे. दिसायला वस्तू अतिशय छोटी आहे पण याचं कर्तृत्व खूप मोठं आहे. म्हणून इलायची वापरून, इलायीचा वापर करून आपण आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, समाधान प्राप्त करून घेऊ शकतो. याचे थोडेसे अगदी एक दोन उदाहरणं मी आपल्याला सांगणार आहे. कुणाची जर अनेक दिवसाची इच्छा असेल, नाही का, आता कुणाची कोणतीही इच्छा असू शकते, ती इच्छा जर पूर्ण होत नसेल तर काय करायचं आहे, एक काचेचा ग्लास घ्यायचा आहे. काचेच्या ग्लासमध्ये 11 इलायची घ्यायच्या आहेत, रात्रीच्या वेळी घ्यायच्या आहेत. जेव्हा आपण निद्रा करण्यासाठी जाणार आहोत, नाही का, आपल्या बेडरूममध्ये, तिथे आपल्या डोक्याजवळ हा जो ग्लास आहे काचेचा आणि त्यामध्ये 11 इलायची आपण घेतलेल्या आहेत. या इलायची आणि तो ग्लास, नाही का, ग्लासात टाकलेल्या इलायची आपल्याला आपल्या डोक्याजवळ ठेवायच्या आहेत. 7 दिवसापर्यंत आपल्याला हा प्रयोग करायचा आहे आणि 7 दिवसाच्या आत तुम्हाला असा अनुभव येईल, अनेक वर्षाची जी इच्छा असेल, नाही का, जी अपूर्ण राहिलेली असेल ती इच्छा आपली पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही, नाही का. सलग 7 दिवस हा उपाय आपल्याला करायचा आहे. त्यानंतर पती पत्नीमध्ये जर मतभेद, वाद विवाद होत असतील तर 5 इलायची अगदी एका छोट्याशा कपड्यात बांधल्या तरी चालतील किंवा छोट्याशा पाकिटात ठेवल्या तरी चालतील. आपल्या उशीखाली त्या इलायची आपल्याला ठेवायच्या आहेत आणि उशीखाली ठेवल्यानंतर सकाळी त्या बाजूला ठेवायच्या आहेत, पण झोपताना उशीखाली या इलायची ठेवायच्या. किती? 5. मग त्या कशातही ठेवा. तर यामुळे काय होतील, घरातील वादविवाद जे आहेत, जे भांडणं आहेत ते आपोआपच कमी व्हायला लागतील. त्यानंतर एखाद्याला आर्थिक स्थिती आपली जर मजबूत व्हावी असं वाटत असेल तरी सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, तर 10 इलायची आपल्या उशाला घेऊन झोपायचं आहे आणि झोपताना त्या इलायची हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि तुमचं जे अडलेलं काम असेल, नाही का, तुम्हाला धन हवं आहे, नाही का, धनप्राप्तीसाठी जर आपण हा उपाय करत असाल तर मला इतक्या इतक्या दिवसामध्ये, नाही का, 11 दिवसाचा हा उपाय आपल्याला करावा लागेल. 11 दिवस ह्या इलायची ज्या आहेत 10 इलायची आपल्याला हातात घेऊन म्हणायचं आहे की मला खूप धन मिळालेलं आहे, मला खूप धन मिळालेलं आहे, मला खूप धन मिळालेलं आहे, असं 3 वेळा म्हणायचं आहे. आणि त्यानंतर भगवंताची कृतज्ञता व्यक्त करायची आहे. म्हणजेच धन्यवाद भगवंत, धन्यवाद भगवंत, धन्यवाद भगवंत असं 3 वेळा म्हणायचं आहे, नाही का. 10 इलायची 11 दिवसापर्यंत हातात धरून रात्री झोपताना आपल्याला धनासाठी भगवंताकडे याचना करायची आहे आणि ते धन आपल्याला प्राप्त झालेलं आहे अशा पद्धतीने आपल्याला बोलायचं आहे. असं जर केलं तर थोड्याच दिवसामध्ये तुम्हाला म्हणजे वाटणार सुद्धा नाही इतकी धनाची आवक जी आहे ती आपल्या घराकडे यायला लागेल. म्हणजेच काय, धन आकर्षण करण्याची क्षमता या इलायचीमध्ये आहे. म्हणून हा उपाय आहे अगदी साधा, सुलभ, सोपा, नाही का. म्हणून नक्कीच हा उपाय करून पहा. आणि हे छोटे छोटे उपाय केल्याने काय होतील तर आपल्या जीवनातील जे वादविवाद असतील, आपल्या अपूर्ण इच्छा असतील या पूर्ण व्हायला लागतील. पण याचबरोबर भगवंताचं भजन करायला विसरू नका. उपाय कितीही जरी केले तरी सर्वात मोठा महा उपाय काय आहे तर माझ्या पांडुरंगाचं भजन आहे. ते पांडुरंगाचं भजन करा, नामस्मरण करा आणि नंतर हे उपाय करा. लगेचच त्याचा परिणाम म्हणजे चांगलाच परिणाम तुम्हाला बघायला भेटेल. म्हणून नक्की उपाय करा आणि काय तुम्हाला फायदा होतो तो मलाही कमेंटद्वारे नक्की कळवा. रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.